विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. एम एस ई बीचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. H T, L T line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, अकरा K V substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव चाळीस.
साक्री शेवाळे फाटा ते साक्री हा महामार्ग समस्यांच्या विळख्यात. भाजपा शहराध्यक्ष दशरथ शेलार यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासनाला निवेदन सादर. वासखेड येथील माळमाथा परिसरातील सगळ्यात मोठे बाजारपेठेचे केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाणारे शहर म्हणजेच जैताणे शहराची ओळख आहे. जैताणे निजामपूर शहरातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न शेवाळी फाटा ते नंदुरबार जात असून या ठिकाणी विविध समस्यांच्या निराकरण करण्यासाठी जैताणे शहराचे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष श्री दशरथ शेलार व श्री आनंदा दशरथ सोनजे आणि सौ सोनाली बाजीराव पगारे पंचायत समितीच्या सदस्या यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की निजामपूर जैताणे या गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्नचे काम चालू असून कामाची गुणवत्ता चांगली नसून शासन आदेशानुसार कोणतेही काम दिसत नाही. संबंधित कामाचे ठेकेदार आपल्या मनमानी पद्धतीने व दमदाटीने काम करीत आहेत. जैताणे गावात माळमाथा परिसरातील मुख्य बाजारपेठ असून आठवड्यात दर सोमवारी बाजाराचा दिवस असतो. या दिवशी बाजार भरण्या या या दिवशी बाजार भरण्याकरता असंख्य अडथळे निर्माण होऊन रहदारीच्या बेशिस्तीमुळे अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच कामाची गुणवत्ता व शासनाने दिलेल्या इस्टिमेटनुसार काम झाले पाहिजे. तसेच आमच्या प्रमुख मागण्या गावातील संपूर्ण रस्त्यावर मध्यभागी डिवायडर आणि वासखेडी, खुडाणे, आखाडे आदी ठिकाणी चौफुलीवर गोल सक सर्कल असणे गरजेचे आहे व शाळेतील मुलांच्या दृष्टीने रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईड सरळ साईड पट्टी असावी. या प्रमुख मागण्या दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. वरील मागण्यांसाठी काही काळ काम बंद करण्यात आले होते. अडचणी व गैरसोयीचे निवारण न झाल्यास कायदेशीर व कामाचे ठेकेदारच याला जबाबदार राहतील असे निवेदनात म्हटले आहे. या कामाबद्दल असलेल्या आणि या कामाबद्दल असलेल्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री भालचंद्र बोरसे यांनी दिलेल्या मागणीचे निवेदन स्वीकारत लेखी आश्वासनाने काम पूर्ववत सुरू करत निवेदन स्वीकारले. यावेळी निवेदनावर श्री आनंदा सोनजे, भारतीय जनता पार्टी ज जैताणे शहर उपाध्यक्ष दशरथ शेलार, भारतीय जनता पार्टी जैताणे शहर तसेच अध्यक्ष सोनाली बाजीराव पगारे, पंचायत समिती सदस्या, ग्रामपंचायत सदस्य संभाजी महाले, राकेश शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते केवडा मोरे, मगन जाधव, किरण बाबा, पंकज पगारे, कृष्णा ठाकरे, गुलाब न्याहाळदे, सदा महाजन व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावंत कन्स्ट्रक्शनचे ई सागर निकुंभ यावेळी उपस्थित होते. सकाळपासून निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेत चांगला चोख बंदोबस्त ठेवला होता. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी दीपक जाधव, साक्री, धुळे.
गावातून सातशे त्रेपन्न ब राष्ट्रीय महामार्ग या रस्त्याचे काम कॉन्क्रिटिक कॉन्क्रिटिक रस्त्याचे काम चालू आहे. तर या रस्त्यात आपल्या जैताणे ते निजापूर या पूर या या पूर्ण पूर्ण दो, दोन किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावरती डिवायडर, गावातून डिवायडर हे अत्यंत गरजेचे आहे. कारण का या या रस्त्यालगत शा शैक्षणिक क्षेत्र, आरोग्य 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 क्षेत्र, नंतर आठवडे बाजार आणि माळमाथातील सर्व म्हणजे पूर्ण मोठं मोठं व्या व्यापार व्यापारपेठाचं हे माळमाथाचं मोठं मोठं गाव आहे. या गावात रोजची रोजचे रोजचे गा वाहनं आणि ये ये जा कर ये जा करत असतात, तेव्हाही ॲक्सिडेंट होण्याची शक्यता होते. आणि या हा रस्ता बनल्यानंतर धुळ्याहून धुळ्याहून तर नंदुरबारकडे जाणाऱ्या किंवा गुजरातकडे जाणाऱ्या गाड्या यांची रहदारी वाढणार आहे. तर पुढे भविष्यात आपल्याला जास्त त्रास व्हायला नको. हा रस्ता आजच होणार आहे. आजच हे डिवायडरची मागणी जर आपण आपण नाही केली तर हे भविष्यात कोणी कोणी करणार नाही आणि होणार बी नाही होणार बी नाही. कारण ग्रामपंचायती मागे केलं होतं ते बी त्यांनी केलंच नाही. आता ते तेच आता विरोध विरोध करतायत का नाही करतायत ते त्यांनाच माहिती. पण आपल्याला गावा आपण गावाचे असून आपल्या गावातून डिवायडर गेला तर रात्री रात्रीचं सुशोभीकरण, लाईटिंग असेल, सर्व एकदम म्हणजे व्यवस्थित दिसेल सर्व सुशोभीकरण. आणि गाव आपलं जे जैताणे शहर म्हणून आपण आपण पाहतो तसं तसं शहर म्हणून आपल्याला उद्योगधंद्याचं गाव आहे, व्या व्यापारपेठेचं गाव आहे, असं असं त्या त्या सुशोभीकरण झाल्यानंतर आपल्याला आपल्याला दिसेल आणि आपल्या गावाचं नाव हे लौकिक होईल. आणि प्रत्येक आपल्या आपल्या गावातून तीन सर्कल आहेत, तीन चार सर्कल आहेत. एक स्टँडच्या पुढे आहे, लांबकणी रस्ता जातो ते एक सर्कल आहे. नंतर कुडाळा चौफुली आहे. इथं चौफुली असल्या कारण इथं सर्कल अत्यंत गरजेचं आहे. कारण की जर समजा रहदारी जर जास्त वाढली, एक हे डायरेक्ट रस्ता चांगला झाला तर वाहनं हे जोरात असतात, तेव्हाही इकडचा माणूस तिकडे जाण्यासाठी घाई घाईत असतो किंवा आजूबाजूला बघत नाही. तो डायरेक्ट जर आला तर ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुणाला चौफुलीला सर्कल होणे गरजेचं आहे. तसंच पुढे वासकडी चौफुली आहे. वासकडी चौफुलीला असं आहे की तिथं ती रस्ता आहे, एक वासकडीला जातो, एक हे जातो आणि एक शाळेकडे जातो, एक शाळेकडे जातो. तर शाळेत सकाळ सकाळपासून तर सायंकाळपर्यंत रोज रोज पोरांची ये जा चालू असते. लहान मुलं असतात, junior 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 K G तर सिनियर कॉलेजपर्यंत ती शाळा आहे. तर शा त्या शाळेत प्रत्येक वेळेस पोरं पोरं शाळेच्या नियमानुसार जात जात असतात. पण जर समजा हे रहदारी जर झाले तर शाळा तर मुलांचे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथं एक सर्कल होणे गरजेचं आहे. आणि त्यांना साईड पट्टा म्हणून एक शाळेचं हे जा करण्यासाठी रस्ता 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 होणे गरजेचं आहे. आणि आखाडा चौफुली आहे, तिथं पण टी आहे, तिथं तिथंही सदर निवेदन इंजिनियर सागर निकुम साहेब आहेत रस्त्याचे, त्यांना दिलेले आहेत. जर ते पुढे अजून अजून बांधकाम विभाग, सामाजिक बांधकाम विभाग या धुळे या यांनाही आपण निवेदन देणार आहोत. आणि जोपर्यंत हे आपल्या डिवायडरचं आणि सर्कलचं काम होत नाही, मंजूर होत नाही किंवा ते आश्वासन आश्वासन देत नाही की आम्ही हे काम करू असं, तोपर्यंत हे काम चालू होणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.